परवा डोके येथे तेरणा कारखान्यावरती नावाला फक्त तेरणा परिवार म्हणून जो मेळावा घेतला, तर तो तेरणा परिवार मेळावा नव्हता, तो सावंत परिवार मेळावा होता. याच्या माध्यमातून त्यांचं एक कट कारस्थान आहे की त्यांना काही झालं की आज मला वाटतं की 288 जर जागा या त्यांच्या घरात जर 288 सदस्य असते तर या महाराष्ट्रामध्ये त्यांनी 288 जागा लढवल्या असत्या. आता त्यांना वाटतं की आपल्या पुतण्याला या भागामध्ये उभा करायचं आहे. परवा दिवशी त्यांनी त्या मेळाव्यामध्ये कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांवर टीका केली, खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावरती टीका केली की त्यांच्या कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येविषयी त्यांनी वारंवार आतापर्यंत लोकसभेमध्ये पण इलेक्शनमध्ये त्यांनी टीका टिप्पणी केली. परंतु मी तानाजी सावंत यांना सांगतो की बॉयलर कोंबडीच्या पिल्ल्याला बापाचं महत्त्व काय माहीत आहे की कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांचं काम या जिल्ह्यातील सर्व जनतेला माहिती आहे की गोरगरिबांचे कैवारी म्हणून कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांचं नाव घेतलं जातं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सावंतसाहेब म्हणले की अर्चना पाटलाच्या सभेमध्ये की या ताईला निवडून आणण्यासाठी हा भाऊ छातीचा कोट करून त्यांना मी निवडून आणेल, परंतु त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांना पळतापळी थोडी झाली. 81,000चं मताधिक्य त्या मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर यांना मिळालं, परंतु तानाजी सावंतच्या पायाखालची आता वाळू जमीन घसरलेली आहे. त्यांना पक्कं माहीत झालं आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव हा अटळ असणार आहे. आणि त्यांना माझी एक सूचना आहे की याच्यापुढं आपण कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्यावरती टीका करताना 10 वेळेस विचार करावा, कारण आपण ज्यावेळेस कारखान्यामध्ये एका टाकीला कलर देत होतात त्यावेळी या जिल्ह्यामध्ये कैलासवासी पवनराजे निंबाळकर हे लँड क्रुझर गाडीमध्ये फिरत होते. शेतकऱ्यांचे कैवारी, कष्टकऱ्यांचे कैवारी म्हणून त्यांचं नामोल्लेख अजून देखील घेतला जातो. परंतु आपण तानाजी सावंत याच्यापुढं कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब असतील, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांना त्यांच्यावरती टीका करत असाल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकरची काय ताकद आहे हे तुम्हाला भूम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल. तसेच जर तुमचा पुतण्या या मतदारसंघामध्ये उभारला तर त्यांना देखील या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेवरती प्रेम करणाऱ्या जनता काय आहे आणि कैलासवासी पवनराजे निंबाळकरवर प्रेम करणारी जनता व या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय कैलासदादा पाटील यांचा जनसंपर्क व त्यांनी केलेली विकास कामं या जोरावर परत एकदा या मतदारसंघामध्ये येणारी विधानसभा ही जनता परत एकदा कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आमदार साहेबाला कैलास पाटील यांना परत एकदा विजयी करेल.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री यांनी तेरणा कारखान्यावर शेतकऱ्याचा सभासदाचा मेळावा घेतला आणि शेतकऱ्याचा एकच भावना असती की या माणसानं कारखाना ताब्यात घेतला आणि काहीतरी शेतकऱ्याचा फायदा करावा ह्या उद्देशाने शेतकरी तिथं आलेले असतात. परंतु त्यांचं तसं काही नव्हतं. त्यांचा एकच उद्देश, त्यांनी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर, लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील फक्त यांच्यावर निशाणा ठेवण्यासाठीच ह्यांनी मेळावा घेतलेला होता. तर मला सांगण्याचं एक तात्पर्य आहे की बाबा तुम्ही इथे ही विकास करायला आलात तर तुम्ही विकास करा. आमदार साहेबावर तुम्ही वारंवार टीका करता, तसंच खासदार साहेबावर टीका करता. तुमचे राजकारणाचे प्रश्न वेगळेच असतात आणि तुमच्यावर आईवडिलांनी कसे संस्कार केलेत हेच मला कळत नाही. की ते खासदार साहेबाला हमेशा म्हणतात की बाबा तुम्ही पक्षामध्ये की काम करत असताना तुम्ही बाप किती बदलले. मला एक म्हणायचं आहे की या सावंत साहेबाला शिवसेनेमध्ये कुणी आणलं तर खासदार साहेबांनी आणलं. आणि मध्ये जाताना यांना सुद्धा एक हवा असायची की सावंत साहेबाचा मातोश्रीमध्ये लय वोट आहे, परंतु त्यांचा कसलाच वोट नव्हता, त्यांचा माज फक्त पैशावर होता. तर मला काय सांगायचं आहे की हे माणूस आमच्या खासदार साहेबावर वारंवार आरोप करतोय की तुझे बाप किती. मला या सावंत साहेबाला एक विचारायचं आहे की तू सोलापूर जिल्ह्यामधला आहे बाबा आणि तू वाकव गावातला आहे, तिथं साधं तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य होऊ शकला नाहीत. या जिल्ह्यामध्ये खासदाराच्या आशीर्वादाने तुम्ही आमदार झालात आणि त्यांच्यावर आरोप करतात तुझे बाप किती. तर मला वाकवमध्ये जाऊन विचारावं लागेल की सावंत साहेबाचे बाप किती आहेत. आणि हे बाप दुसऱ्याचे काढण्यापेक्षा कोण ना कोण आपल्याला विचारत असतं की आपले बाप किती आहेत. सगळ्याला बाप एकच असतो की माणसाला आपल्यावर जर संस्कार चांगले असतील तर आपण त्याच्या कुठल्याही वैयक्तिक गोष्टीकडे जाऊ नये. आमचे खासदार साहेबाचे पिताश्री त्यांनी शेतकऱ्यासाठी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. ते गोरगरिबाचे कैवारी म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि तशा राजाच्या पोटी घेणाऱ्या खासदाराला जर तुम्ही त्याचा बाप काढत असाल तर आम्ही तुम्हाला कदापि माफ करणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही किंवा बंड केलं आणि तुमचा आम्ही पराभव करू, अरे लोकसभेला आम्ही पाहिलं आहे की तुम्ही काय पराभव केला आहे. तुम्ही राजकीय जेवढे बी सत्तेत होतात बंड केलात आणि बडाई लोकांनी तुम्ही सगळ्या जिल्ह्यात ताकद लावून ओमराजेंना पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळे पैशावाले विकीकड आणि सामान्य जनता ओमराजेसोबत होती. त्याच्यामुळं ओमदादांना 3,31,000ची लीड मिळाली.
आणि तसं पाहता की भूमपरांडा वाशीमध्ये जर विचार केला तर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त लीड देणारा मतदारसंघ म्हणजे तो सावंतसाहेबाचा आहे. अरे बाबा, तुम्ही स्वतःला पालकमंत्री समजता, पालकमंत्री आहेत, भविष्यामध्ये तुम्ही भावी पालकमंत्री असं तुम्हाला वाटतं, तर मला एक वाटतं की विधानसभेला तुमचा दारुण पराभव झालेला आहे आपल्या लोकसभेला, तर विधानसभेला सुद्धा तुम्ही कितीही प्रयत्न करा, तर तुम्हाला जर खरंच वाटत असेल मैदानात आपल्या पुतण्याला उतरवायचं असेल तर तुम्ही उतरवा. तुमचा पराभव, तुमच्या पुतण्याचं जर आम्ही डिपॉझिट नाही जप्त केलं तर आम्ही शिवसैनिकच सांगणार नाहोत. मला सांगण्याचं एक तात्पर्य आहे, विचार करून बोलत जावा. ह्याच्यानंतर जर तुम्ही थांबवलं नाही तर आम्ही तुम्हाला तुमच्या गावामध्ये येऊन तुमची काय लायकी आहे ती सांगण्याचं आम्ही समोर येऊन सांगू की काय असतंय ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.